आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईत दारूचा मोठा साठा जप्त. गोवा बनावटीची बनावट दारू जप्त, अडुसष्ट लाखांचा मुद्देमाल हस्तगत. मिरजेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली असून मिरज ते पंढरपूर महामार्गावर आज पहाटेच्या सुमारास गोवा बनावटी दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर मिरज शहराच्या हद्दीमध्ये एक आयशर टेम्पोमधून गोवा बनावटीची दारू जात असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सापळा रचून पाण्याच्या बाटलीच्या बॉक्सच्या आधारे आतमध्ये गोवा बनावटी दारू, मध्य प्रदेश बनावटी दारू घेऊन जात असताना आयशर टेम्पो अडवून त्याची चौकशी करून पाहणी केली असता यामध्ये गोवा बनावटी आणि मध्य प्रदेश बनावटी दारूचा मोठा साठा आढळून आला आहे. यामध्ये जमीर अकबर मकानदार वय एकतीस, ट्रक चालक, राहणार पाडळी व शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार वय सत्तावीस, राहणार बालाजीनगर विजयनगर पाडळी या दोघांना ताब्यात घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाने अडुसष्ट लाख रुपयांचा दारूचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत दीपक सुबे, प्रभात सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता सुपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
हा सर, सेंटर क्या
आता सेंटर असू दे.
सेंटर पण सगळ्यांचे मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणी आहेत ना आता.
हो, नाही अजून.
काय अडचण नाही.
हा सर.
रोल.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल साडे सहाशे एक्कावन्न बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण सहाशे एक्कावन्न बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.
नाही, ते कुठनं कुठं?
आता त्या गोष्टी उघड होतील आता पुढं. डिटेल प्रेस नोट देतो ह्याच्यासोबत आपण सांगण्यापेक्षा.